आपली काय भूमिका?
साहेब, बाजार समितीने 2020 सालीच, 2018पासून या व्यवस्थित चालू होतं की संस्थेला जागेची गरज आहे आणि 2020 साली कृषी उत्पन्न बाजार समितीने प्रभात पेपरमध्ये ॲक्च्युली शेतकऱ्यांकडनं निविदा मागवल्या होत्या की जे इच्छुक शेतकरी असतील जागा देण्यासाठी त्यांनी इथं निविदा द्यावी, पण त्यावेळेस कुठली निविदा प्राप्त झाली नव्हती. परत यावेळेस नवीन संचालक मंडळ निवडून आल्यानंतर सगळ्यांनी एकमताने ठरवलं आणि 25/9/2024च्या 23च्या मीटिंगमध्ये असं ठरलं की आपण सर्व बाजार समित्यांना जागा घ्यायच्या. आता जागा का घ्यायची? बरेच लोक विचारतात 13 एकर जागा पडून आहे, ती का वापरत नाही, ती वापराविना पडून आहे आणि ही जागा का घ्यायचा घाट घातलाय? तर त्या 13 एकरमध्ये संचालक मंडळाने टोमॅटो मार्केट नेण्याचा निर्णय फार पूर्वीच केलेला असून त्याच्या संदर्भात जी NAची प्रक्रिया आहे आणि फायर NOC किंवा NA करण्याची जी प्रक्रिया आहे ती आता शेवटच्या टप्प्यात आहे. तिथलं सगळं प्लॅनिंग कंप्लीट झालेलं आहे, त्याचा प्लॅनसुद्धा आपल्याकडे इथं उपस्थित आहे. त्यामुळं त्या जागेचा वापर होणार नाही हा गैरसमज 100% चुकीचा आहे. आज पाहिलं तर अजून जागेची का गरज आहे असा विचारला तर आज देशातला जो आपला शेतमाल आहे त्या शेतमालावर आत्तापर्यंत ट्रेडिशनल पद्धतीने आपण व्यापार व्यवसाय करत आलेलो आहे, पण आता भविष्याचा जर वेध घेतला तर त्याच्यात वेगवेगळे प्रक्रिया उद्योग करणे, ग्रेडिंग पॅकिंग हाऊस करणे, ह्या सगळ्या सुविधा, कोल्ड स्टोरेज असतील, अजून काय शेतमालाची टिकवण क्षमता वाढवण्यासाठी जे काही नवीन प्रोजेक्ट्स आहेत ह्याच्यासाठी भरपूर मोठी जागा, म्हणजे 100 एकर जागा मिळाली तरी ती कमी पडेल अशी परिस्थिती आजच्या तारखेला आहे. आणि जर आजपासून आपण त्याची तयारी केली नाही तर भविष्यातल्या काळातल्या रेसमध्ये आपली कृषी उत्पन्न बाजार समिती कमी पडेल आणि त्याच ह्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं फार मोठं आर्थिक नुकसान होईल. ते होऊ नये या दृष्टिकोनातून हे संचालक मंडळ काम करत आहे. मी व्यापारी प्रतिनिधी आहे. नारायणगाव मार्केटमध्ये जागेच्या अभावामुळं ज्या शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्यांचे जे हाल होत आहेत ते पाहण्यासारखे नाही. पण आपल्याकडे आत्ता कुठली जागा उपलब्ध नव्हती. नारायणगाव आणि वारुळवाडीमध्ये गायरानाची कुठली मोठी जागा उपलब्ध नव्हती. त्यामुळं आम्हाला ही जागा मार्केट कमिटीला सोयीस्कर आणि भविष्यात डेव्हलप करण्यासाठी खर्च कमी. आज जरी आपण एखादी गोष्ट कमी भावाची घेतली आणि त्याला डेव्हलपमेंटला जास्त खर्च होणार असेल तर त्याचा काय फायदा आहे, किंवा त्याला वेळ जास्त लागणार असेल तर त्याच्यापेक्षा ही जी टेबल लँड प्लॉट आहे इथं पाण्याची व्यवस्था आहे. आज वारुळवाडीची आपण 13 एकर जागा घेतली पण तिथं पाणी नाही, उद्या बांधकाम करायचं तरी पाणी नाही. अशी व्यवस्था जर असेल त्याच्यापेक्षा 2 रुपये.
जागा घेताना लक्षात नाही आलं पाणी नाही?
कुठली ती ॲक्विजिशन मध्ये मिळालेली जागा होती, ती अतिशय कमी दरात 1 कोटी 70-75 लाखात मिळालेली जागा होती. आणि जागा ही गोष्ट अशी आहे की तिची मूल्य जे आहे ते गरजेनुसार किंवा त्या जागेच्या ह्याच्यानुसार ठरत असतं.
ती आरक्षणातली जागा.
हा, ती आरक्षणामधनं घेतलेली होती. पण ही जागा जी आहे ती आता वाटाघाटीने घेतली आणि त्याला सगळ्या 18पैकी 15 संचालकांनी पाठिंबा देऊन ती घेतली. त्याला भविष्याच्या हिशोबाने माझा या शेतकरीसाठी हा पाठिंबा आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.